कणकवलीतला विजय हा मी सांगितलं होतं, कणकवली एक महत्त्वाचं केंद्र आहे राज्यातलं, व्यापारामध्ये असेल, राजकीय दृष्ट्या असेल, शैक्षणिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या या कणकवलीचं शहराचं महत्त्व हे पुन्हा एकदा त्या ठिकाणी प्रस्थापित झालेलं आहे. आणि पुन्हा एकदा एक स्नेहभावाचं वातावरण, एक माणुसकीचं वातावरण, एक प्रेमाचं वातावरण या शहरामध्ये आम्ही निर्माण करू. कोणी कुठल्या पक्षाचं जरी असलं त्याचं काम कसं पहिलं त्या ठिकाणी होईल हा माझा प्रयत्न राहील. तिथं प्रत्येकाला अडवून तू या पक्षाचा, तू माझ्या विरोधात, ही भूमिका बंद, दादागिरी, भय, दहशती पूर्ण नष्ट आणि लोकशाही ही पूर्ण प्रस्थापित या शहरामध्ये होईल. आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी, प्रत्येक मतदाराला, कणकवली शहरवासियांना आणि जे या शहरावर अवलंबून असणारे जे पर्यटक असतील, त्या जनता ज्यांच्या या शहरावर वावर आहे, या सगळ्यांना कशी मदत या सत्तेच्या माध्यमातून होईल हा माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे.
बाई बाई.
नितेश राणेंशी काही बोलणं झालं का या निकालांवर?
नाही, मी आत्ताच बाहेर पडतोय, तुम्ही आल्या आल्याच मला त्या ठिकाणी घेतलंय. मी सगळ्या नेत्यांशी भेटणार आहे आणि
अरे
थांब थांब थांब.
सगळ्यांच्या त्या ठिकाणी आव्हान मानणार आहे.
संदेश पारकर आगे बढ़ो!
नाही, घेणार, सगळ्यांची भेट घेणार आहे.
भाई काय सांगाल पहिल्यांदा?
सर्व कणकवलीकरांचं मी मनापासून त्या ठिकाणी आभार मानतो. जो विश्वास त्यांनी माझ्यावर दाखवला, जी लढाई मी स्वीकारली होती त्या स्वाभिमानाच्या लढाईला खऱ्या अर्थाने कणकवलीकरांनी मला साथ दिलेली आहे. त्या प्रत्येकाला देतो, ज्यांनी ज्यांनी जादा मेहनत घेतली. आमदार निलेश राणे यांनी सुद्धा फार मोठी मेहनत घेतली, राजन तेलींनी घेतली, वैभव नाईकांनी घेतली, उपरकरांनी घेतली, सतीश सावंतांनी घेतली, वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी घेतली, RPIच्या लोकांनी, मनसेच्या लोकांनी घेतली, सगळ्यांनी त्या ठिकाणी खारीचा वाटा या सगळ्या याच्यामध्ये उचललेला आहे. आणि म्हणून हा विजय कणकवलीतला विजय हा मी सांगितलं होतं, कणकवली एक महत्त्वाचं केंद्र आहे राज्यातलं, व्यापारामध्ये असेल, राजकीय दृष्ट्या असेल, शैक्षणिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या या कणकवलीचं शहराचं महत्त्व हे पुन्हा एकदा त्या ठिकाणी प्रस्थापित झालेलं आहे. आणि पुन्हा एकदा एक स्नेहभावाचं वातावरण, एक माणुसकीचं वातावरण, एक प्रेमाचं वातावरण या शहरामध्ये आम्ही निर्माण करू. कोणी कुठल्या पक्षाचं जरी असलं त्याचं काम कसं पहिलं त्या ठिकाणी होईल हा माझा प्रयत्न राहील. तिथं प्रत्येकाला अडवून तू या पक्षाचा, तू माझ्या विरोधात, ही भूमिका बंद, दादागिरी, भय, दहशती पूर्ण नष्ट आणि लोकशाही ही पूर्ण प्रस्थापित या शहरामध्ये होईल. आणि प्रत्येकाला त्या ठिकाणी, प्रत्येक मतदाराला, कणकवली शहरवासियांना आणि जे या शहरावर अवलंबून असणारे जे पर्यटक असतील, त्या जनता ज्यांच्या या शहरावर वावर आहे, या सगळ्यांना कशी मदत या सत्तेच्या माध्यमातून होईल हा माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे.
बाई बाई.
नितेश राणेंशी काही बोलणं झालं का या निकालांवर?
नाही, मी आत्ताच बाहेर पडतोय, तुम्ही आल्या आल्याच मला त्या ठिकाणी घेतलंय. मी सगळ्या नेत्यांशी भेटणार आहे आणि
अरे
थांब थांब थांब.
सगळ्यांच्या त्या ठिकाणी आव्हान मानणार आहे.
संदेश पारकर आगे बढ़ो!
नाही, घेणार, सगळ्यांची भेट घेणार आहे. फुल उचलावं भाई समाधीचं आणि त्यांनी सांगावं की संदेश पारकरांनी पैसे मागितले. आज तुम्ही येत नसाल समजा तर सकाळी 7 वाजता या, आम्ही येतो. आले का नितेश राणे? त्यांनी माझं आव्हान स्वीकारलं का? म्हणजे ते पूर्ण खोटे बोलतात. त्यांचं काय झालं, सगळ्या मतदारांना पैसे वाटले बेप्रमाणात आणि लोक फुटत नाहीत, संदेश पारकरच करतात लोक. मग करायचं काय? मग संदेश पारकरला बदनाम करूया, त्याला विकत घेऊया. हे कणकवलीतली जनता त्याला विकत मिळाली, आता संदेश पारकर विकत मिळाली असा त्यांचा भ्रम झाला. पण लोकांनी त्यांना या निकालातनं उत्तर दिलेलं आहे. अजूनही वेळ गेलेली नाही. ज्या लोकांच्या बागेत तुम्ही राहता त्यामध्ये धृतराष्ट्राप्रमाणे राहू नका. काय नेमकं चाललंय, का कारभार झाला, का लोक त्या ठिकाणी विरोधात आहेत, ह्याचं सुद्धा कुठेतरी आत्मपरीक्षण हे नितेश राणेंनी त्या ठिकाणी करावं. कारण ते सुद्धा आता आमदार आहेत, 3 वेळा पालकमंत्री आहेत, त्यांची सुद्धा जबाबदारी आहे.
शहर विकास आघाडी झाली, बाईंचा विचार
नाही,
आता विजयाचं बोलूया,
बोला.
उद्धव साहेबांनी विरोध केलेला नव्हता.
आता विजयाचं बोलूया, आता बोलूया.
त्यांनी फक्त सांगितलं होतं की एक भूमिका कोणत्यातरी पक्ष करायला पाहिजे.
बाई
पण आम्ही सगळे शहर विकास आघाडी, कारण जो एक भ्रष्ट टोळी होती त्या
चला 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 चला,
कणकवली पॅटर्न एक उदयास आलेला आहे, काय सांगाल?
ऐका ऐका ऐका, मी तुम्हाला सांगितलं की एक शहर विकास आघाडीच्या माध्यमातून कणकवली पॅटर्न उदयास आलेला आहे. हा कणकवली पॅटर्न आम्ही त्या ठिकाणी राबवू आणि त्याचबरोबर कणकवलीकरांच्या जी स्वाभिमानाची जी लढाई होती ती आम्ही जिंकलेली आहे. कणकवली शहर एक टोळी, भ्रष्टाचार टोळी होती आणि एक भयमुक्त कणकवली, भ्रष्टाचार मुक्त कणकवलीचा आम्ही नारा दिला होता आणि कणकवलीकरांनी या नाऱ्यावर त्या ठिकाणी विश्वास दिला आणि सगळ्या नेत्यांनी मेहनत घेतली आणि म्हणून कुठेतरी हे यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आम्ही अजिबात कुठेही माजणार नाही, उठणार नाही. जनतेची सेवा कशी करता येईल या 5 वर्षामध्ये आपल्याला आता भविष्यातली कामं त्या ठिकाणी करायची आहेत. मी माझ्या आई वडिलांचा सुद्धा त्या ठिकाणी जो आशीर्वाद आहे तो मला मिळालेला आहे. स्वयंभू रवळनाथ आणि भालचंद्र महाराज यांची जी समाधी आहे तिचा आशीर्वाद मिळालेला आहे, साईनाथ महाराजांचा आशीर्वाद मिळालेला आहे. आणि या सगळ्यामध्ये मी कणकवलीकरांचं सगळे आता राजकारण संपलंय, सगळे माझे आहेत.
किती मताने विजय झाला भाई आपण?
तो अजून जे काय मिळालं ते माझं खरं तर
बाई बाई बाई,
सुशांत नाईक तुमचा सुद्धा विजय झाला, काय रिॲक्शन?
हर हर महादेव.
रिॲक्शन द्या.
खरं म्हणजे धन्यवाद. मी कणकवलीकरांचे
हम तुम्हारे साथ हैं,
कणकवलीकरांचे मी पहिल्यांदा अभिनंदन करतो की ते अशा आमिषांना बळी पडले नाहीत आणि ते लोकशाहीच्या बाजूने राहिले, त्याबद्दल कणकवलीकरांचं मी अभिनंदन करतो आणि कनकवासियांचं पण अभिनंदन करतो की कनकनगरवासियांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी त्या पद्धतीने माझा विजय जो आहे जवळजवळ 150च्या फरकाने दिलेला आहे, त्याबद्दल आभार.
हा निकाल अपेक्षित होता, पण लढाई तितकीच आव्हानास्पद होती, कारण फार मोठं पैशाचं वाटप होतं, दहशत होतं आणि आम्ही जो नारा दिला होता भयमुक्त कणकवली आणि भ्रष्टाचार मुक्त कणकवली, त्या नाऱ्याला कणकवलीकरांनी
जिल्हाध्यक्ष सुशांत नाईक, जिल्हाध्यक्ष तुमच्या विरोधात उभे होते राष्ट्रवादीचे.
त्याबरोबर जी शहर विकास आघाडी मान्य आमदार संदेश
राष्ट्रवादीचे उभे समोर कोण उमेदवार होत आहे आम्हाला माहिती
अगदी म्हणजे त्याच्यासोबत बघितलं तर गोट्या सावंत यांनी सुद्धा मोठी रणनीती
आमचे चिपळूणकर असतील, उपरकर असतील, सतीश सावंत असतील, राजन कोहली असतील आणि ज्या सगळ्या जनतेने जो आम्हाला जो काही सपोर्ट केलेला आहे म्हणून शहर विकास आघाडी त्या ठिकाणी जिंकलेली आहे.
नाही, पण ज्या लोकांनी, ज्या जनतेने आम्हाला जो कौल दिलेला आहे तो खरा म्हणजे वाखाणण्याजोगा आहे आणि कनकनगरवासियांचे मी आभार व्यक्त करतो. आणि त्याचबरोबर कणकवलीतल्या तमाम कणकवलीकरांचे, ज्या आमिषाला बळी पडले नाहीत, ज्यांनी काय काय पैसे वाटप झाले पण पैशाच्या बाजूने लोक राहिले नाहीत, ते लोक लोकशाहीच्या बाजूने आणि सत्तेच्या बाजूने राहिले, त्याबद्दल मी सर्व कणकवलीकरांचे आभार व्यक्त करतो.
माझ्या आई वडिलांची आहेत आणि मी कणकवली वासियांना एवढंच करूया आणि त्याचा शुभारंभ करूया. खरं तर म्हणजे आणि शिक्षण हे देऊच, पण काहीतरी ठळक काम कणकवली शहरासाठी आपल्याला करावं लागेल आणि ती भूमिका माझी या पुढच्या काळामध्ये राहील, कारण मी कणकवली शब्द कलाकारांना शब्द दिलेला आहे. आणि म्हणून अजून एक सांगतो, खरं तर मी आज माझ्या डोळ्यात जे अश्रू आहेत भाजपचे आजचे कार्याध्यक्ष आहेत. त्यावेळी मी मागच्या वेळी भाजपचा उमेदवार होतो 2018 मध्ये, त्यावेळी माझा पराभव झाला 36 मतांनी. त्यावेळी रवी चव्हाण कणकवलीमध्ये आले आणि रडले. एकटा माणूस, आज जसं मी रडतो तसे रडले. त्यांना वाईट वाटलं की हा संदेश पारकर इथं पराभूत झालाय. संदेश, अटल बिहारी वाजपेयी यांचं तू कविता लाव आणि पुढच्या वेळी तू निवडून आला पाहिजे. मी ती प्रेरणा घेतली आणि मी आज त्या ठिकाणी निवडून आलेलो आहे. आणि मी तुम्हाला म्हणजे विरोधकाचं सुद्धा मोठेपण सांगतो, जो माझ्यासाठी त्यांनी ताकद लावली, लढला माझ्यासाठी, आणि ज्यावेळी मी पराभूत झालो 36 मतांनी, त्यावेळी त्यांच्या अंग डोळ्यामध्ये अश्रू होते आणि त्या अश्रूचं मी आज फुलं केलेली आहेत. मी आज संदेश पारकर म्हणून पुन्हा एकदा विजय झालो. शहर विकास आघाडी म्हणून निलेश राणेंना सुद्धा किंवा त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांना, वैभव नाईक असतील, सगळ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी मेहनत घेतली आणि एक जो म्हणजे भय होता या शहरामधला, तो भय काढून टाकण्याचं काम निलेश राणेंनी केलं. आणि या शहराचं मी पालकत्व घेणार आहे. या शहराला जो विकासाचा निधी आहे हा कुठेही त्या ठिकाणी मी कमी पडू देणार नाही, अशा पक्षाचा त्यांनी अशा प्रकारचा त्यांनी शब्द दिला. आणि या सगळ्यावर कुठेतरी कणकवलीतल्या जनतेनं म्हणजे शहर विकास आघाडीमध्ये जे जे पक्ष आहेत, शिंदे सेना असेल, शिवसेना असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, मनसे असेल, RPI असेल, या सगळ्यांनी जो खारीचा वाटा या सगळ्या रामाच्या सेतूमध्ये उचलला आणि म्हणून मला हे यश त्या ठिकाणी मिळालं. आणि म्हणून मी कणकवली वासियांचा मनापासून ऋणी आहे. कारण लढत कशी झाली बघितली तुम्ही, हाय हॉटेल झाली, कशा पद्धतीने निकाल येत होते हे सुद्धा तुम्ही पाहिले. आणि शेवटी हा कणकवलीचा विजय आहे, कणकवलीकरांचा विजय आहे, हा संदेश पारकरचा विजय नाही. संदेश पारकर फक्त नाममात्र आहे. मी प्रवृत्तीच्या विरुद्ध लढत होतो, जी अपप्रवृत्ती होती त्या प्रवृत्तीच्या विरोधात मी लढत होतो आणि कणकवलीकरांनी शेवटी प्रामाणिकपणा, सत्य हे त्या ठिकाणी जिवंत ठेवलेलं आहे आणि त्या सत्याचा अखेर त्या ठिकाणी विजय झाला.
भाई भाई तुमच्यावर सातत्याने पैसे घेतल्याचे पण खालच्या पातळीपर्यंत आरोप केले गेले, त्याबाबत काय सांगाल?
मी तर माझ्या आयुष्यामध्ये अनेक प्रलोभनं आली, म्हणजे श्रीधर नाईकांच्या हत्येपासून साक्ष तुम्ही बदलावी याच्यापासून जे त्यावेळी 35 वर्षापूर्वी 50 लाखाचं मला हप्ता देण्याचं ठरवलं होतं की 50 लाख रुपये घे आणि तू साक्ष बदल, पारकर कुटुंबानं साक्ष बदलावी. हे पारकर कुटुंब त्या ठिकाणी कुठलीही साक्ष, माझ्या आईनं स्वतः साक्ष दिली, माझ्या भावाने दिली, मी दिली. त्यापासून म्हणजे आमदारकीच्या निवडणुका आतापर्यंत सगळ्या ह्याच्यामध्ये अनेक आमिष त्यांनी त्या ठिकाणी मला दाखवण्याचा प्रयत्न केला. पण माझी लढाई ही तत्वाची होती, सत्याची होती. आणि एक कणकवली शहर, हे जे काही शहर जे आहे, एक भ्रष्ट टोळी या शहरावर जी बसलेली आहे आणि याच्यामध्ये जवळजवळ 400 कोटी रुपये 8 वर्षामध्ये आले आणि 400 कोटी कुठे गेले हा प्रश्न कणकवलीकरांचा आहे. आणि म्हणून या भ्रष्टाचारांना त्या ठिकाणी घरी बसवण्याचं काम या निकालातनं कणकवलीतल्या जनतेने केलेलं आहे. पण शेवटी राजकारण संपलं. आता आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन या शहराचा त्या ठिकाणी विकास करणार आहोत आणि जिथं जिथं प्रत्येकाची मदत लागेल या शहराच्या विकासासाठी त्या प्रत्येकाला त्या ठिकाणी घेतलं जाईल आणि खऱ्या अर्थाने या 5 वर्षामध्ये या शहराचा विकासात्मक चेहरा मोहरा बदलण्याचा माझा एक प्रामाणिक प्रयत्न राहील.
भाई, मतदार म्हणून तुम्ही मतदार
देखील शहर विकास आघाडी झाली, बाईंच्या याच्यावर काय?
नाही,
आता विजयाचं बोलूया, आता विजयाचं बोलूया, आता बोलूया.
उद्धव साहेबांनी विरोध केलेला नव्हता.
भाई,
त्यांनी फक्त सांगितलं होतं की एक भूमिका कोणत्या पक्ष म्हणून राहायला पाहिजे.
भाई.
पण आम्ही सगळे शहर विकास आघाडी, कारण जो एक भ्रष्ट टोळी होती
भाई
चला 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 चला,
कणकवली.
कणकवली पॅटर्न एक उदयास आलेला आहे, काय सांगाल?
मी ऐका ऐका ऐका, मी तुम्हाला सांगितलं की एक शहर विकास आघाडीच्या माध्यमातून कणकवली पॅटर्न उदयास आलेला आहे. हा कणकवली पॅटर्न आम्ही त्या ठिकाणी राबवू आणि त्याचबरोबर कणकवलीकरांच्या जी स्वाभिमानाची जी लढाई होती ती आम्ही जिंकलेली आहे. कणकवली शहर एक टोळी, भ्रष्टाचार टोळी होती आणि एक भयमुक्त कणकवली, भ्रष्टाचार मुक्त कणकवलीचा आम्ही नारा दिला होता आणि कणकवलीकरांनी या नाऱ्यावर त्या ठिकाणी विश्वास दिला आणि सगळ्या नेत्यांनी मेहनत घेतली आणि म्हणून कुठेतरी हे यश त्या ठिकाणी मिळालेलं आहे. आम्ही अजिबात कुठेही माजणार नाही, उठणार नाही. जनतेची सेवा कशी करता येईल या 5 वर्षामध्ये.
संदेश पारकर हे विजयी उमेदवार आपल्याला दिसत आहेत, त्यांच्या डोळ्यात आनंद अश्रू. भाई, काय प्रतिक्रिया आपली, रिॲक्शन जाणं गरजेचं आहे.